लहान सहान भुकेच्या वेळी काहीतरी वेगळं चटपटीत किंवा आयत्या वेळी चहासोबत हलका फुलका नाश्ता खायचा असेल तर आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत याला कमीत कमी वेळात बनवून खाऊ शकता. तर चला मग हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण अर्धा कप पोहे घेऊन त्यात भरपूर पाणी टाकू आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तर हे पहा, इथं मी पोह्यांना दोन वेळा धुवून घेतलंय. आता यात टाकूया जवळपास एक वाटी बारीक कापलेली पत्ताकोबी आणि बारीक कापलेली दोन हिरवी मिरची व अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकू. मग नंतर बारीक कापलेला एक लहान कांदा आणि अर्धा लहान चमचा भाजलेली जिरं पावडर, तसेच अर्धा लहान चमचा चाट मसाला व अर्धा चमचा लाल तिखट आणि दोन चिमूट हळद टाकून अर्धा चमचा गरम मसाला व चिमूटभर हिंग टाकायची. मग नंतर थोडीशी मिरे पावडर आणि याच्या बाइंडिंगसाठी साधारण तीन चमचे बेसन म्हणजे की चण्याचं पीठ टाकायचं. आता चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून पाण्याचा वापर न करता असं हळूवार कुस्करत कुस्करत घट्ट गोळा बनवायचा आहे. आणि हो, गरज असेल तरच एक किंवा दोन चमचे पाणी वापरून एक प्रकारचं कणिक बनवायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून साधारण लाडू इतकं कणिक घ्यायचं आणि त्याचा गोळा बनवून बटाटा वडासारखा आकार द्यायचा आहे, म्हणजे की टिकी बनवा. हे पहा, असंच सगळे वडे बनवायचे. मग नंतर दोन चमचे तांदळाच्या पिठाचं असं पातळसर मिश्रण बनवा आणि एखाद्या प्लेटमध्ये साधारण वन फोर्थ कप पांढरी तीळ पसरवून टाकायची. मग नंतर बनवलेला एक एक वडा घेऊन त्याला तांदूळ पिठाच्या मिश्रणात बुडवून घ्यायचं. तर आलटून पलटून व्यवस्थित बुडवा आणि नंतर तिळेने चांगलं कोट करा. तर इथं तुम्ही तिळाच्या ऐवजी रवा किंवा ब्रेडक्रम्बसुद्धा वापरू शकता. हे पहा, असं कोट केल्यानंतर याला तळून घेऊ. इथं मी कमी तेलात शालो फ्राय करत आहे, त्यामुळे मी साधारण चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतलंय. हवं तर तुम्ही डीपली फ्राय म्हणजे की जास्त तेलात तळून घेऊ शकता, पण कमी तेलात तळला तरी खायला एक नंबर लागतात. त्यामुळे हव्या त्या पद्धतीने खरपूस रंग येईपर्यंत एक दोन वेळा आलटून पलटून तळून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे दोन्ही बाजूने छान फ्राय झाले आहे. आता यांना काढून घेऊ. तर बऱ्याचदा तुम्ही आलू टिकी किंवा कटलेट असे बरेच प्रकार बनवून खाल्ला असाल, पण या पद्धतीने एकदा बनवून पहा, तुम्हाला फारच आवडेल. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.